हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या स्वागत करते तुमचं Home Chef Aishwarya या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत chicken rawa fry, मस्त एकदम क्रिस्पी असा आणि झटपट बनणारा. चला तर पाहूया हा chicken rawa fry कसा बनवायचा ते. इथे ना मी दोनशे ग्राम बोनलेस चिकन घेतलेली आहे आणि हे स्वच्छ असं धुवून घेतलेली आहे. आणि आता त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकते एक चम्मच आणि अर्धा चम्मच हळद टाकते, एक चम्मच लाल तिखट टाकते आणि अर्धा चम्मच मीठही टाकते यामध्ये आणि अर्धा चम्मच धना पावडर आणि अर्धा चम्मच जिरा पावडरही टाकणार आहे यामध्ये. आणि यामध्ये मी चिकन सिक्स्टी फाय मसाला टाकते एक चम्मच आणि लिंबू टाकते, अर्धा लिंबू पिळून टाकायचा यामध्ये. आणि मग हे सगळं आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी वगैरे काहीच टाकायची गरज नाही, हे असंच व्यवस्थित असं मिक्स होतं, सगळे मसाले चिकनला लागतात. हे पहा, हे मसाले चिकनला लागलेले आहेत आणि हे मी असंच अर्धा तास ठेवते मॅरिनेट होण्यासाठी. आणि इथे रवा घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक चम्मच चिकन सिक्स्टी फाय मसाला टाकलेली आहे आणि थोडंसं मीठ टाकते आणि हळद थोडीशी आणि लाल तिखट थोडंसं टाकणार आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आणि आपल्याला चिकन अर्धा ते एक तास मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. अर्धा एक तास झालेला आहे. आता मी चिकन फ्राय करून घेते. त्यासाठी एका फ्राईंग पॅनमध्ये तेल घेते, चार ते पाच चम्मच तेल घ्यायचे, जास्त तेल नाही लागत याला, खूप कमी तेल लागतं. आता एक तास झालेलं आहे आणि चिकन व्यवस्थित असं मॅरिनेट झालेलं आहे. आता हे चिकन मी रव्यामध्ये घोळून घेते. चिकनला छान असं रवा लावून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, या प्रकारे याच पद्धतीने मी सगळ्या चिकनला रवा लावून घेते. एकदम क्रिस्पी होतात आणि झटपट बनतं हे chicken rawa fry आणि तेलही खूप कमी लागतं, जास्त तेल नाही लागत. डीप फ्राय करायचीही गरज नाही, शॅलो फ्राय केलं तरी चालतं. आणि तेल व्यवस्थित गरम होऊ द्यायचं कडक आणि छान गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला हे चिकन सगळे सोडायचे चिकनचे पीस आणि मग मीडियम फ्लेमवरती हे व्यवस्थित असं आपल्याला फ्राय करून घ्यायचे. आणि त्यावरती मी अजून थोडंसं तेल टाकून घेते आणि एका साईडने दहा मिनटं आपल्याला फ्राय करायचे आणि मग दहा मिनटाच्या नंतर आपल्याला हे पलटून घ्यायचे.
दहा मिनटं झालेले आहेत आणि चिकन एका साईडने छान असं फ्राय झालेलं आहे. मी आता याला पलटून घेते दुसऱ्या साईडनेही. हे पहा या पद्धतीने. आणि दुसऱ्या साईडनेही परत दहा मिनटं याला फ्राय करून घेते मंद गॅसवरतीच. हे पहा किती मस्त दिसतंय. तेलही जास्त लागत नाही आणि तेल वेस्टही होत नाही. ते तळल्याच्या नंतर चिकन जे तेल उरतं ना ते वेस्ट होतं, त्यासाठी कमी तेलामध्ये आणि एकदम मस्त आणि क्रिस्पी होतात. हे पहा दहा मिनटं झालेले आहेत आणि चिकन छान असं आपला फ्राय झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता किती मस्त दिसतंय, एकदम क्रिस्पी असा. आता हे मी चिकन सगळे प्लेटमध्ये काढून घेते. सगळे हे बोनलेस पीस आहे, चिकन बोनलेस चिकन आहे. पाहू शकता किती मस्त दिसतंय हे. स्टार्टर म्हणून खूप चांगला प्रकार आहे हा. तुम्ही घरी एकदा नक्कीच बनवा, एकदम क्रिस्पी बनतं, टेस्ट पण खूप छान लागते. जर तुम्ही कधी या पद्धतीने chicken rawa fry बनवला नसेल तर घरी एकदा नक्कीच बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. मी तुम्हाला एक पीस तोडूनही दाखवते. हे पहा क्रिस्पी पण होतं. आता मी तुम्हाला एक पीस तोडून दाखवते. आतपर्यंत ते व्यवस्थित असं फ्राय झालेलं आहे, पाहू शकता शिजलेलं आहे चिकन एकदम व्यवस्थित. आणि आता आपलं हे chicken rawa fry खायला तयार आहे. तुम्ही घरी बनवा आणि कमेंट करून सांगा की कसा झाला होता ते. आपण पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत. Thank you for watching. तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंटही करा. Thank you.